श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक दिवसामध्ये अनुभव घ्या. जर तुमच्या घरामध्ये बाधा असतील, जर तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, तुमच्या घरामध्ये कोणतीही पॉझिटिव्ह गोष्ट होत नसेल, जर सतत व्यक्ती आजारी पडतात आणि त्या आजारामुळे घरामध्ये खूप आर्थिक नुकसान होतंय, दवाखान्यामध्ये सतत पैसा जातोय, लक्ष्मी बंधन झालेलं आहे, घरातली मुलं अक्षरशः व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत, घरातला कर्ता पुरुष व्यसनांच्या आहारी गेलेला आहे, घरातली सर्व प्रकारची इस्टेट असेल ती इस्टेट अक्षरशः कर्जा पायी सगळी निघून गेलेली आहे आणि घरामध्ये कोणतेच मंगल कार्य होत नाहीये, घरामध्ये सतत क्लेश असतो, भांडण असतं, तंटा असतं. जर या गोष्टी तुमच्या घरामध्ये सतत होत असल्या तर निश्चितच एक दिवसामध्ये फक्त आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. holi 2024 होळीच्या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची. बघा, अचानक पैसा येईल, पैसा कमी पडणार नाहीये. पैसा येण्यासाठी खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी सोडून गेले तरी चालेल. जबरदस्ती कुणाला उपाय करण्यासाठी इथे सांगितलं जात नाहीये. नवीन कुणी लोक असतील त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, हर हर महादेव, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ कमेंट म्हणून टाका. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे प्रॉब्लेम असतात, ते प्रॉब्लेम सुटायचं नाव घेत नाहीये. एक संकट गेलं की दुसरं संकट अगदी दत्त म्हणून उभंच असतं. अशा वेळेस माणूस नैराश्यात जातो, डिप्रेशन मध्ये जातो, याच्यामध्येच तो आजारी पडतो. आजारी पडल्यामुळे त्याच्या मागे दवाखाना लागतो, झोपेच्या गोळ्या घेतो, अक्षरशः त्याला कोणताच मार्ग दिसत नाहीये. मग अशातच अनेक लोक फायदा उचलत असतात. एखादं घर जर प्रगतीपथावर असलं तर त्या घराचे पाय ओढण्याचे काम आपल्या जवळचीच व्यक्ती करत असतात. मग ते आपल्या समाजातली व्यक्ती असेल किंवा आपल्या घरातली व्यक्ती असेल, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असेल, यांच्यातलंच कुणीतरी असतं. त्यांना आपलं सुख बघवत नसतं, आपली प्रगती बघवत नसती. मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो, तुमचा इन्कम असेल, तुमचा पैसा असेल, तुमची प्रगती असेल, तुमचं सक्सेस असेल, कुणालाही सांगत जाऊ नका, कुणालाही शेअर करत जाऊ नका. कारण नजर अनेक लोकांची वाईट असती, ती तळतळात नजर तुम्हाला लागते आणि अगदी तुम्ही अधोगतीला येता. मग काहीतरी पॉइंट आपण आपल्यासाठी बाजूला ठेवले पाहिजेत. तर आता जर अशा व्यक्तींनी जर तुमच्यावर काही तंत्र मंत्र क्रिया टोना टोटका, करणी, भानामती, चेडा, तंत्र साधना तुमच्यावर जर केली असेल तर याच्यातून वाचायचं कसं? तर होळीचा दिवस आहे, खूप मोठा दिवस आहे आणि हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. जर तुमच्या शरीरामध्ये जर वाईट शक्ती असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा निगेटिव्ह एनर्जीचे प्रभाव असतील तर निश्चित तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे, कारण याच्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट येतील. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे, घरामध्ये तुम्हाला अशांतता वाटते, घरामध्ये अक्षरशः झोपून राहावं वाटतं, काम करू वाटत नाहीये, दात घासू वाटत नाहीये, आंघोळ करू वाटत नाहीये, जर असं वाटतंय तर निश्चित घरातही तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय काय आहे? उपाय एकदम सिंपल आणि साधा आहे. याच्यासाठी तुम्हाला मोहरीचे तेल लागेल. मोहरीचे तेल पावशेरवर घरामध्ये आणूनच ठेवा. होळी व्हायच्या आधी आणल्यानंतर थोडीशी जी मोहरी असती, पिवळ्या कलरची मोहरी, ती मोहरी तुम्ही घरामध्ये घेऊन या. घेऊन आल्यानंतर होलिका दहन असतं, म्हणजे होळीचं दहन ज्यावेळेस आपण होळीच्या दिवशी संध्याकाळी करतोय त्याच्या आधी आपल्याला हा उतारा करायचा आहे. एक प्रकारे उतारा सांगणार आहे मी तुम्हाला. तर तो उतारा कोणता आहे तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगेन. जर तुमच्या शरीरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल तर आपण करायचं काय? तर मी तुम्हाला सांगतो, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला असं समोर बसवा. समोर बसवल्यानंतर तुम्हाला काय करायचंय की तेल तुम्ही आणलेलं आहे ते तेल एखाद्या वाटीमध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये पिवळ्या कलरची मोहरी तुम्ही त्याच्यामध्ये टाका, मिक्स करा. मिक्स केल्यानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर तुम्हाला त्या तेलाने, मोहरीने तुम्हाला मसाज करायचंय. मसाज असं करायचंय की जी मोहरी टाकलेली आहे ती खाली पडली पाहिजे. असं प्रत्येकाच्या अंगावरून तुम्ही मसाज करून घ्या, तुमच्याही करून घ्या. त्याच्यानंतर जी खाली मोहरी किंवा ते तेल एकत्र खाली पडलेलं असेल, गोळा करा. गोळा केल्यानंतर एक लाल कलरचं नवीन वस्त्र घ्या आणि त्या वस्त्रामध्ये ते सर्व खाली पडलेलं तुम्ही टाका. त्याची पोटली बांधा. पोटली बांधल्यानंतर घरातून चारी बाजूला भिंतींना टच करत करत फिरवा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महाराजांचं नामस्मरण करा. करून झाल्यानंतर ती पोटली घेऊन तुम्ही घराच्या बाहेर जावा आणि ती पोटली तुम्हाला जिथं होळीचं दहन केलेलं आहे, होळीची अग्नी जिथं पेटलेली आहे त्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचंय. टाकल्यानंतर माग अजिबात वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं आणि घरी आल्यानंतर सगळ्यांनी आंघोळ करा.
बघा, याचे परिणाम तुम्हाला इन्स्टंट दिसून येतील, लगेच दिसून येतील. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारून जाईल. तुम्हाला नोकऱ्या लागत नव्हत्या, नोकऱ्या लागून जातील. तुमची लग्न होत नव्हती, लग्न होऊन जातील. तुम्हाला एखादा व्यक्ती त्रास देत होता, तोही व्यक्ती शांत होऊन जाईल. नवग्रहांचा त्रास होता, तोही अगदी शांत होईल. लक्ष्मी बांधून ठेवलेली होती, अक्षरशः सुटून जाईल. घरामध्ये पैसा टिकेल. पैशाचे 10 रोड दरवाजे तुमच्यासाठी उघडले जातील. तुमच्या घरामध्ये फक्त प्रगती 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 होईल. अजून मी तुम्हाला सांगेन की याच दिवशी जर तुम्हाला जमलं तर दत्तगुरूंचं एक अनुष्ठान तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. बघा, याचेही परिणाम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. घरामध्ये समजा जर 5 व्यक्ती असतील तर त्या 5 व्यक्तींनी एक एक पाठोपाठ तुम्हाला एक काम करायचंय. जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल तर निश्चितच तुम्ही सगळ्यांनी बसून हे कार्य केलं पाहिजे. तर काय करायचं, पहिल्या व्यक्तीने 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा. अगरबत्ती संपस्तोपर्यंत उदी राख रक्षा विभूती अंगारा एखाद्या डबेमध्ये साठवा. दुसऱ्या व्यक्तीने तसंच 3 अगरबत्ती घ्यायच्या, नामस्मरण करायचे. तिसऱ्याने तसेच, चौथ्याने तसेच, पाचव्याने तसेच. प्रत्येकाने या दिवशी अगरबत्ती संपस्तोपर्यंत नामस्मरण केलं तर कोणत्याही तांत्रिकाची ताकद नाहीये, कोणत्याही वाईट शक्तीची ताकद नाहीये की तुमच्या घरामध्ये एंटर करण्याची किंवा घरामध्ये राहण्याची. फक्त जे करताय ते प्रामाणिकपणे करा, 100% करा. आणि जी उदी राख रक्षा विभूती असेल ती तुम्ही रोज तीर्थ म्हणून पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही घ्या. फक्त अगरबत्ती ही आयुर्वेदिक घ्या, जी केमिकल युक्त अगरबत्ती ती तिचा यूज नका करू. बघा तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी किती प्रमाणात मध्ये येते. फक्त छोटासा उपाय आहे, सगळ्यांनी करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.